सागरी सुरक्षा या महत्त्वाच्या विषयावरती मराठीमध्ये तीन भागांमध्ये पुस्तक लिहिणारे माझे स्नेही आणि एकूणच भारतीय सुरक्षेबद्दल सतत अभ्यास, चिंतन आणि पुस्तकं लिहिणारे ब्रिगेडियर हेमंत महाजन, माझे मित्र अविनाश, सभेचे अध्यक्ष किरण ठाकूर, प्रकाशक अनिल कुलकर्णी, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आपल्या भारतावरती जी काही आक्रमण झाली ऐतिहासिक काळात, म्हणजे अलेक्झांडरपासूनची सोडून द्या, पण आठव्या शतकापासून अठराव्या शतकापर्यंत ती उत्तरेकडनं खुश्कीच्या मार्गाने, म्हणजे याला आपण म्हणतो जमिनीवरनं झालेली आक्रमण होती. पण आपल्या देशावरती निर्णायक ज्याच्यामुळं परिणाम झाला ते शेवटचं आक्रमण हे सागरी मार्गाने झालं. आणि त्यावेळची जगातली सगळ्यात मोठी सागरी महासत्ता ब्रिटन हिने ते आक्रमण केलं आणि जवळपास सगळ्या जगभर त्याचं साम्राज्य, ब्रिटिश साम्राज्य पसरलं. ते समुद्रावर असलेल्या त्यांच्या वर्चस्वामुळं. या आक्रमणाचं प्रत्यक्ष अनुभव घेतलेले शिवाजी महाराजांनी मराठी राज्याला सागरी सत्ता बनवण्याचा केलेला प्रयत्न हा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे भारताच्या इतिहासात जुन्या काळातले चोला वगैरे जर सोडून दिलं तर खऱ्या अर्थाने भारत एक सागरी सत्ता आहे याचं आत्मभान देखील आपल्याला दीर्घकाळ नव्हतं. एवढं मोठं मोगलांचं साम्राज्य होतं, पण त्यांना देखील परमिट घ्यावे लागायची, पोर्तुगीजांची, डचांची, इंग्रजांची. ही परिस्थिती होती या देशामध्ये. तर तो एकच अलीकडच्या काळातला महत्त्वाचा असा शिवाजी महाराजांचा प्रयोग होता. दुसरा मुद्दा मला असं सांगायचं आहे की भारत हा एकमेव असा दुर्दैवी देश असेल की ज्याला साडेसात हजार किलोमीटरचा किनारा लाभला आहे पण आपण एक इथल्या कोणत्याच म्हणजे इथं मोठमोठी साम्राज्य झाली, पण साधारणपणे तुम्ही बघाल तर सागरी सत्ता आपण आहोत, बनू शकतो, बनलं पाहिजे असं आपल्याला कधीही वाटलं नाही. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या सगळ्या शाळेतल्या पुस्तकापासून आपण शिकवतोय की समुद्रमार्गाने लोक आले आणि यांनी आम्हाला गुलाम केलं. पण भारताने देखील आपण एक त्या दिशेने जर पावलं टाकायला सुरुवात केली असती आणि जशा जशी आपली क्षमता वाढत जाईल तसं तसं आपण एक सागरी महासत्ता बनण्याच्या दृष्टिकोनातून जर वाटचाल सुरू केली असती तर आज भारताचा इतिहास बदलला असता. ती आपण खूप उशिरा सुरू केली. मगाशी ब्रिगेडियर साहेबांनी आपल्याला एकूण सुरक्षेमधले किती किती विषय आहेत ते सगळे सांगितले आणि त्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने भारताला एक मॅरिटाईम पॉवर बनवायचं, सागरी सत्ता बनवण्यासाठी ठोस पावलं टाकायला जर सुरुवात केली असेल ती ती खरोखरच नरेंद्र मोदी आल्यानंतरच सुरुवात झाली. आणि जे शेवटचं डॉक्ट्रीन आहे नेव्हीचं, पंधरा सालचं विजन डॉक्ट्रीन, की ज्याच्यामध्ये भारताने काय टप्प्याटप्प्याने जायचंय आणि ते बदल करायचेत, आणि त्या दृष्टिकोनातून एकूण आपल्या समुद्र किनाऱ्यावरती असलेली बंदर असतील, मग मल्टी मोडल ट्रान्सपोर्ट असेल. मगाशी तर एक सुंदर उदाहरण दिलं की एक टर्न अराउंड टाईम म्हणतो आम्ही, की जहाज आल्यानंतर ते रिकामं होऊन परत जातं किती. तर हे बारीक सारीक मुद्दे आहेत, पण हे सगळ्या बाबतीमध्ये भारताला सक्षम बनवायचं, कारण जर एक आर्थिकदृष्ट्या आपण खरोखरच एक मोठी सत्ता बनायचं असेल तर आम्हाला आमच्या सगळ्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती प्रचंड काम केलं पाहिजे. हा दृष्टिकोन बाळगून मग सागरमाला, भारतमाला हे सगळे प्रोजेक्ट्समधनं हा सगळा बदल घडवून आणायचा, ह्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने पावलं टाकायला सुरुवात झाली. त्याचे आपल्याला प्रत्यक्ष परिणाम दिसायला लागले. आणि जसं आपण असं म्हणतो की ऐंशीच्या दशकापासून चीनने एक वेगळा प्रवास सुरू केला आणि आज आपण पाहतो की चीन एक मोठी सागरी सत्ता बनलेली आहे आणि ज्याला इंडो पॅसिफिक रिजन आपण म्हणतो, चीन त्याला एशिया पॅसिफिक म्हणतं. ते कधीच इंडियाला रेकग्नाइज करत नाहीत. तर ह्याच्यामध्ये साऊथ चायना सीमध्ये, ईस्ट चायना सीमध्ये तर त्यांनी दांडगाई चालवलीच आहे.
तर हे हेरून एका बाजूनी भारताचा आर्थिक विकास साधत असतानाच भारताची सुरक्षा, हा स्मगलरपासून सुरक्षित केलं पाहिजे, कोणत्याही प्रकारचे स्मगलर, ते ड्रग ट्रॅफिकिंगपासून ते हत्यारं आणणारे असतील, टेररिस्ट लोक असतील, घुसखोर असतील, but the elephant in the room is China. त्यामुळे आपल्या सगळ्या सुरक्षतेचा केंद्रबिंदू आता भारत एक महासत्ता बनायचं आहे. ती बनत असताना जी काही व्यूहरचना करायची आहे त्या दृष्टिकोनातून अत्यंत अचूक धोरणात्मक पावलं मोदी सरकारने टाकायला सुरुवात केली. कारण ते केल्याशिवाय, आणि ते एकट्याचं काम नाही आहे, तर ह्या भागामध्ये दुसऱ्या महायुद्धानंतरच जी काही एक इंटरनॅशनल ऑर्डर म्हणतात, अनेक प्रकारचे समुद्रातल्या वाहतुकीचे, कोणाची हद्द किती आहे याबद्दलचे, हे जे काही आंतरराष्ट्रीय अनेक म्हणजे ज्याला म्हणतात की सगळे देश एकत्र येऊन सहाय्य करतात, ते जे नियम आहेत ते नियम आणि त्या नियमानुसार हे सगळं चाललेलं असतं. सगळा मोठा ट्रेड चाललेला असतो, बाकीच्या गोष्टी, पण ह्या सगळ्याचं उल्लंघन करायचं, वारंवार करायचं आणि एक न्यू नॉर्मल म्हणतात की टेस्ट करून बघायचं. एक आंतरराष्ट्रीय व्यवस्था जी आहे की तुम्ही आकाशातून तुमची विमानं दुसऱ्याच्या हद्दीतून घालून जाणं, तुमची जहाजं तिकडनं नेऊन दाखवणं, असं चीननी सगळीकडं सुरू केलेलं आहे. एवढंच केलेलं नाही त्यांनी, तर भारताभोवती अत्यंत विचारपूर्वक भारताला घेरण्याचा कार्यक्रम त्यांनी चालवलेला आहे. पाकिस्तान तर त्यांचं क्लायंट स्टेट आहे, तेव्हा तिथून तर त्यांचा तो समुद्रकिनारा त्यांना आहे, तिथलं बंदराचं विकासाचं ते करतायत. त्यांनी श्रीलंकेमध्ये तिथं मोठं बंदर विकसित करून ते लीजवर मिळवलंय. बांगलादेशकडनं देखील त्यांनी एक स्ट्रॅटेजिक छोटंसं आयलंड ते मिळवलंय, म्यानमारकडनं मिळवलंय. तुम्ही जर बघाल, आता शेवटचं जो पाहिलं असेल पण मालदीव्ज, की जे आपल्या दृष्टिकोनातून, आपल्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही सगळी साखळी बघा तुम्ही. तिकडे नेपाळ असेल, तर ह्या सगळ्या बाजूनी त्यांनी ठिकठिकाणी भारताला रोखायचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या सगळ्याचा आपल्याला गंभीरपणाने विचार करावा लागतो. आणि एकूण जर देशाची एकूण सुरक्षा अंतर्गत आणि बाह्य ही सोयीसाठी आपण दोन वेगळ्या गोष्टी असं जरी मानलं तरी देखील ते सगळं एकच असतं. आता बघा, आपलं वाढवण बंदर आहे, मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो की ताबडतोब तिथं आंदोलन सुरू झालं. मनमोहन सिंगांनी पंतप्रधान असताना पार्लमेंटमध्ये सांगितलं की हे जे एन जी ओज आहेत, आंतरराष्ट्रीय फंडिंग मिळणारे, ख्रिश्चन इव्हॅन्जलिझम असेल, डाव्या म्हणवणाऱ्या स्वतःला किंवा स्वतःला ग्रीन म्हणवणाऱ्या म्हणजे पर्यावरणवादी एन जी ओज, तर ह्या सगळ्या त्यांची नावच घेतली त्यांनी की कुडमकुलमचं असेल, केरळामधल्या बंदराचा विकास असेल, आणि इतिहास फार जुना आहे, कोकण रेल्वे असेल, नर्मदेवरचं धरणाचं जर सगळं आंदोलन असेल, तर त्या सगळ्यावर त्यांनी इंटेलिजन्स ब्युरोला रिपोर्ट द्यायला सांगितला. आणि तो रिपोर्ट प्रत्यक्षात यायच्या आधी त्यांचा पराभव झाला आणि तो रिपोर्ट मोदींना सादर केला गेला. त्या रिपोर्टमधनं असं लक्षात येतं की भारताचे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट, जसा तो ओरिसामधला होता प्रोजेक्ट, तर कुठं आदिवासी पुढं करायचे, कुठं कोळी पुढं करायचे, असं करून दशकानुदशक भारताचा विकास दर तीन ते चार टक्के रोखण्याचं काम या वरवर असा मानवतावादी बुरखा, पर्यावरणवादी बुरखा घातलेले जे लोक आहेत, तर ह्या खऱ्या देशद्रोही शक्ती आहेत, तेव्हा त्या कुठल्या बाजूने येतील, कसं काम करतील. आणि ह्या सगळ्यांच्या मागं तुम्हाला अजून एक फार मोठा हात दिसेल, तो म्हणजे चीनचा हात. म्हणजे केवळ हे अशी प्रकारची बाह्य रचना आणि वेगवेगळ्या देशांमध्ये स्ट्रॅटेजिक पोझिशनमध्ये यायचं. आता सरांनी सांगितलं की चोक पॉइंट्स आहेत, आपल्याला खूप वाटतंय की तो नैसर्गिक चोक पॉइंट आहे हो, पण त्या चोक पॉइंटवरती चायनाला रोखायच्या आधी चायनाने तुमच्या भोवती चेक पॉइंट चोक पॉइंट्स तयार केलेले आहेत. तर माझं म्हणणं आहे की आता पहिल्यांदा सुरक्षा अभ्यासकांनी भारताभोवती निर्माण केलेले चोक पॉइंट्स आहेत त्याच्याकडे जरा जास्त लक्ष द्यावं, कारण हे जे आंतरराष्ट्रीय चोक पॉइंट्स आहेत त्याच्यामध्ये भारत एक आत्ता लहान प्लेअर आहे. होईल तो निश्चित. आपण एक जसं आर्थिक महासत्ता होण्याच्या दिशेने पुढे चाललो आहोत, तसंच लष्करी सामर्थ्याच्या बाबतीमध्ये, स्वतःच्या स्वतःला सुरक्षित करण्याच्या बाबतीमध्ये आपण समर्थ होत चाललो आहोत. पण त्याच्यामध्ये एक मोठा अलायन्स तयार झालेला आहे.
त्याचं कारण ही जाणीव फक्त भारताला झाली अशी नाही आहे, तर दुसऱ्या महायुद्धापासून ह्या भागामधला जो एक आंतरराष्ट्रीय पोलीस आहे तो म्हणजे युनायटेड स्टेट्स, तो मोठा पार्टनर आहे. त्याच्यामध्ये जपान आहे, त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलिया आहे, त्याच्यामध्ये व्हिएतनाम आहे. आणि अशा प्रकाराने ही जी मोदींची पहिल्यांदा लुक ईस्टपासून आता ईस्टमध्ये act in east, act east, तर हा जो काही अप्रोच आहे, स्ट्रॅटेजिक अप्रोच, हा आश्वासक आहे की आत्ता कोणाला तरी ह्या देशाचं स्वराज्य पुन्हा धोक्यात येणार नाही, ते कमकुवत राहणार नाही. भारत त्याच्या ताकदीने ज्या वेगाने प्रगती करू पाहतोय त्या प्रगतीमध्ये अवरोध निर्माण केला जाईल. तर ह्या सगळ्याबद्दलचं ज्यांना भान आलेलं आहे असं सुदैवाने एक सरकार आता देशामध्ये आहे. हा एक त्यातला महत्त्वाचा भाग आहे. दुसरा जो भाग आहे की तो म्हणजे की आपण अजूनही या बाबतीमध्ये फार मागं आहोत. हा जो पॅराडाईम चेंज घडतोय की आपण एक सागरी सत्ता आहोत, त्याच्यासाठी मला असं उपाय सुचला, मी नॅशनल शिपिंग बोर्डचं चेअरमन असताना, की आपण आपल्या देशाचा नकाशा ब्रिगेडियर साहेब उलटा काढूया आणि ही जी काही आपली बाळबोध समजूत आहे की जिथं जमीन संपते ती आमची सीमारेषा आहे, तर भारताची सीमारेषा जसा आत्ताच्या नकाशात दाखवलं तसा तो नकाशा, आणि असं काही नाही जगामध्ये की असाच नकाशा दाखवला पाहिजे हिमालयावरती आणि हे खाली असं म्हणून बरं का, असं काही कोणी सांगितलेलं नाही आहे. It is a convention. तर नॅशनल कन्व्हेन्शन म्हणून उलटा दाखवावा आणि मग लक्षात येईल की समुद्रात देखील भारत किती आहे आणि ते प्र-, आपलं प्रभुत्व आहे. त्याचे काही कन्व्हेन्शन्स असतील की पहिले बारा नॉटिकल माईल, पुढचे चोवीस नॉटिकल माईल, त्याच्या पुढचे दोनशे, पण हे सगळं जे आहे जरी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती असलं तरी देखील भारताचं प्रभुत्व असलेला जसा लँड मास आहे तसा हा वॉटर मास आहे. तर त्याचं आपल्याला आकलन शाळेपासून जर झालं तर खऱ्या अर्थाने कळेल की भारताचा नकाशा म्हणजे काय. तो नकाशा म्हणजे फक्त आपल्या डोळ्यासमोर तो, तो जमिनीची जी सीमारेषा आहे तोच नकाशा आहे तो. हं?